हाय हॅलो नमस्कार. आज आज आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी, ती पण अशी बारीक बारीक पीस करून. तर मी चार अंडे घेतले, त्यांचे छान असे बारीक पीस केले. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो कटिंग केले. कढईत तेल तापायला ठेवलं आहे. तर तेल गरम झाले तर आपण त्याच्यात कांदा टाकायचा आणि कांदा छान अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आणि तोही छान परतून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यात टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो पण छान असा परतून घ्यायचा एकदम सॉफ्ट करून. अशी एकदा तुम्ही भाजी नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. बिना ग्रेव्ही बिना मसाला, म्हणजे कोणतंही वाटण न वापरता ही भाजी आपण फक्त कांदा टोमॅटोमध्ये बनवणार आहोत. कांदा टोमॅटो एकदम व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे वाफवून, म्हणजे एकदम असे ग्रेव्ही त्याची तयार होते छान शिजल्यानंतर. कांदे मी दोन घेतले आणि टोमॅटो एक घेतला आहे, मोठी साईज. आता याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे टॉ कांदा टोमॅटो एकदम छान स्मॅश होईल, एकदम सॉफ्ट होऊन जाईल. आता आपला बऱ्यापैकी कांदा टोमॅटो एकदम असा सॉफ्ट झाला आहे.
असं मस्त एकदम असं त्याला तेल सुटायला पाहिजे. आता आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, तर मी एक चम्मचभर असे आलं लसूण पेस्ट ॲड करते त्याच्यात. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तर नाही टाकला तरीही चालते. ते आलं लसूण पेस्ट पण छान अशी परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर बाकी आपल्याला मसाला ॲड करायचे आहेत. तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो एकदम छान असं मिक्स झालेले. तर आता आपण मसाले ॲड करून घेऊया. पाव चमचा मी गरम मसाला टाकते, पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, मिरची पावडर आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चव चवीसाठी ह्याच्यामध्ये थोडासा चिकन मसाला ॲड केला तरीही चालतं. आता तुम्ही बघू शकता अशी आपली ग्रेव्ही खूप छान झाली आहे. याच्यामध्ये थोडंसं नंतर पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये जर कोथिंबीर टाकली तर टोमॅटोची चटणी रेडी होते. फक्त आपल्याला हे अंडा मसाला करायचा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढे ॲड करा. पातळ पाहिजे असेल तर पातळ जास्त पाणी टाका आणि घट्ट पाहिजे असेल, ग्रेव्ही पाहिजे असेल तर एक ते दोन वाटी पाणी ॲड करा. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केला तरी खूप झालं. तर ही ग्रेव्ही आपली खूप घट्ट झाली आहे. त्याच्यामध्ये अंडी टाकल्याच्या नंतर अजूनच जास्त घट्ट होते. मला आपल्याला अजून पाणी ॲड करायचं आहे. तर मी मला पाहिजे तेवढं असं पाणी ॲड केलं आहे आणि आता अंडी त्याच्यामध्ये टाकायची आहेत.
आता अंडे हलक्या हाताने अशी मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि मस्त छान उकळी येऊन द्यायचे. ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. साईडला बेल आयकनला क्लिक करायलाही विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर हळूहळू हळूहळू आता कड येत चालला आहे, छान अशी उकळी आली. वरती तुम्ही सज म्हणजे टेस्टसाठी पण कोथिंबीर ॲड केली तरी चालते, जेवढी जास्त टाकाल तेवढीही चालते. तर मी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि अशा प्रकारे आपला अंडा मसाला रेडी झाला आहे. गरम गरम भाकरीसोबत किंवा भातासोबत, पोळीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपलं पूर्ण रेसिपी झालेली आहे.
Bye bye.
तर एकदा ट्राय नक्की करून बघा. नंतर आवडल्याच्या नंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. अशी मस्त आपली टेस्टी भाजी झालेली आहे आता. Bye bye.